City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेक मध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला रामटेक मध्ये शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. नगर परिषद रामटेक येथील ध्वजारोहण कार्यक्रम श्री प्रियेश महाजन, उपविभागीय अधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद यांच्या हस्ते नगर परिषद कार्यालयात साजरा करण्यात आला. श्री नितीन लुंगे, मुख्याधिकारी यांच्या हस्ते हुतात्मा स्मारक येथे ध्वजारोहण झाले. कृषी उत्पन्न बाजार समिती रामटेकच्या प्रांगणात संस्थेचे सभापती श्री सचिनजी किरपाण यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सर्व सभासद, आडतिया, व्यापारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. युवा संकल्प व्यायामशाळेच्या प्रांगणात झालेल्या ध्वजारोहण सौ पल्लवीताई आशिष जयस्वाल यांनी केले. यावेळेस रामटेक मधील गणमान्य उपस्थित होते. नेहरू ग्राउंड, गांधी चौक, किसान चौक येथे उत्साहात ध्वजारोहण झाले. नेहरू ग्राउंड येथे विविध शाळांमधील पथकांनी पथसंचलन करीत मानवंदना दिली व सांस्कृतिक कार्यक्रम झाले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल हटवार.